Shree Swami Samarth. आज मी तुझ्याकडे आलो आहे बाळा. मी जे आता तुला सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐक आणि तसंच वागायला सुरुवात कर. बघ कसे तुझे दुःख नाहीसे होतात. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर आज बघूया स्वामींचा संदेश. काहीही कठीण नाही. अडचणी ही यशाच्या शिखरावर नेणारी पहिली पायरी आहे. कधीकधी जीवनातील आव्हाने इतकी कठीण वाटतात की आपण हार मानायच्या जवळ असतो. परंतु जर आपण या अडचणींना संधी म्हणून पाहिले तर आपण अशक्य गोष्टी देखील शक्य करू शकतो. प्रत्येक व्यक्तीला संघर्षाचा सामना करावाच लागतो, परंतु केवळ इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास राखणाऱ्यांनाच यश मिळते. अडचणीवर मात करण्यासाठी संयम आणि धैर्य आवश्यक आहे आणि अपयश हा शेवट नसून एक नवीन सुरुवात आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. जीवनातील अडचणी संधीमध्ये बदलू शकतात. आत्मविश्वास आणि संयमाने प्रत्येक अडचणीला तोंड देता येते. अपयश हा शेवट नसून एक नवीन सुरुवात आहे. प्रत्येक आव्हान एक नवीन धडा घेऊन येते. धैर्य आणि संयम हे यशाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही कधीकधी विचार करता, मी उद्या लवकर उठेन, पण उद्या येतो आणि तुम्ही पुन्हा अंथरुणावरून उठतच नाही. मला हे माहीत आहे, कारण तुम्ही माणूस आहात आणि मानवी जीवन, मानवी मन आळशीपणात खूप पारंगत आहे. पण ऐका, लवकर उठणे ही एक कला आहे जी तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्गच बदलू शकते. मी तुम्हाला कोणतेही भव्य शब्द किंवा ब्रह्ममुहूर्तावर फक्त ज्ञान देणार नाही. मी तुम्हाला एक व्यावहारिक पद्धत देईन. एक पद्धत जी तुम्हाला 3 अलार्म सेट न करता आपोआप जागे होण्यास अनुमती देईल. प्रथम हे समजून घ्या की जर आपण दिवसा पुन्हा झोपलो नाही तरच आपण लवकर उठण्याचे फायदे घेऊ शकतो. जर तुम्ही पहाटे 4 वाजता उठलात आणि दिवसा 2 तास झोपलात तर तुम्ही अतिरिक्त वेळ मिळवण्याचा संपूर्ण उद्देश अपयशी ठरला आहात. कारण जेव्हा तुम्ही तुमचे जीवन घडवण्यासाठी वेळ वापरता तेव्हा खरोखर मौल्यवान असतो. झोपेला देऊ नका. लवकर उठण्याची सवय अनेकदा निघून जाते, कारण आपण आपल्या शरीराचे संपूर्ण चक्र व्यवस्थापित करत नाही. उठणे हे एका दिवसाचे काम नाही, ते रात्रीच्या आधी सुरू होते. मी तुम्हाला एक सोपा सूत्र देतो. जर तुमचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असेल तर 6 तासाची झोप पुरेशी आहे. जर तुमचे वय 14 ते 7च्या दरम्यान असेल तर 7 तासाची झोप घ्या. याचा अर्थ असा की जर तुम्हाला सकाळी 4 वाजता उठायचे असेल तर तुमच्या वयानुसार तुम्हाला रात्री 10 वाजेच्या आत किंवा रात्री 9 वाजेपर्यंत झोप लागलीच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दिवसभर जास्त वेळ झोपू नका. 5 ते 10 मिनिटांची छोटीशी झोप ठीक आहे, पण दिवसभरात 1 तासही झोपल्याने तुमच्या सकाळच्या शांततेत व्यत्यय येऊ शकतो.
आता तुम्ही विचारत असाल, माझा अलार्म वाजल्यानंतर मी अंथरुणातून कसे उठू? मी तुम्हाला तुमच्या मनाला हरवण्याचे 3 मार्ग सांगेन. तुमच्या शरीराला शक्ती करा. रात्री किंवा मध्यरात्रीनंतर जेव्हाही तुम्ही जागे व्हाल तेव्हा थोडे अधिक पाणी प्या. सकाळी जर तुम्हाला तुमच्या अलार्मच्या आधी किंवा त्यांच्या आसपास बाथरूममध्ये जाण्याची इच्छा वाटत असेल तर तुम्ही नक्कीच अंथरुणातून उठाल आणि तुम्ही जागे होताच. लाईट चालू करा, खिडकी उघडा आणि तुमचं अंथरूण दुमडा. जर पलंग उघडा असेल तर तुमचे मन तुम्हाला मागे खेचेल. अवचेतन मनाला आज्ञा द्या. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला सकाळी एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जसे की परीक्षा, ट्रेन किंवा विमान प्रवासासाठी जायचे असते तेव्हा तुम्ही सहज उठता. का? कारण तुम्ही आदल्या रात्रीच तुमच्या मनाला सूचना दिली असते की तुम्ही उठले पाहिजे. सकाळी उठण्याआधी एक मजबूत कारण तयार करा, इतके मजबूत की तुमचे मनही ते दुर्लक्ष करू शकत नाही. संगीताची जादू. काही ध्वनी, काही गाणी तुमच्या हृदयाला हलवतात. कदाचित मंदिरातील स्तोत्र, एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण किंवा तुमच्या उद्देशाची आठवण करून देणारे गाणे. ते तुमचा गजर म्हणून सेट करा. तुम्हाला आढळेल की काही दिवसांनी तुमचे मन त्या आवाजाची वाट पाहेल आणि उठणे सोपे होईल. आणि एक छोटीशी गोष्ट, लवकर उठणे ही फक्त गजराची बाब नाही, ती एक विधी आहे. सकाळच्या त्या शांत वेळी जेव्हा सूर्य त्याचे पहिले किरण पाठवणार असतो तेव्हा तुम्ही त्याचे स्वागत करण्यास तयार असले पाहिजे. ज्याप्रमाणे तयारीशिवाय पाहुण्यांचे स्वागत होत नाही, तसे तुमच्या मनाला ताजेतवाने आणि शांत केल्याशिवाय सूर्याचे स्वागत होत नाही. त्या क्षणी तुम्हाला मिळणारी ऊर्जा तुम्हाला दिवसभर वाहून नेईल. माझ्या बाळा, जर तुम्ही तुमच्या दिवसाचा पहिला क्षण जिंकलात तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील पहिली लढाई जिंकली म्हणून समजा. जर तुम्हाला हा स्वामी संदेश आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना पण या संदेशचा उपयोग होईल तर त्यांना पण जरूर पाठवा.
That sounds like a great call to action for you.
Shree Swami Samarth.